निवडणुकीमधून धडा घेऊन Shivsena UBTनं स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीची रणनीती आखली आहे आणि निवडणुका कधी लागू शकतात, निवडणुकीच्या तयारीला आता लागा असे आदेश uddhav thackeray यांनी नेते आणि पदाधिकाऱ्यांना दिलेत. स्थानिक पातळीवर युतीबाबतचा निर्णय घ्या, जागा वाटपाला उशीर लागू नका असा आदेशही ठाकरेंनी दिलाय. आणि या संदर्भात आणखी सविस्तर तपशील जाणून घेऊया. आमच्या प्रतिनिधी मनशी पाठक सध्या आपल्याबरोबर जोडल्या गेल्यात. मनशी, सध्या उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात बैठकांचा धडाका सुरू आहे. आज खासदार आमदारांची बैठक असणार आहे. अर्थातच मनसेबाबत युतीबाबत कुठलीही फॉर्मल अजूनही चर्चा पुढे आलेली नाहीये. काय काय नेमका आजच्या बैठकीचे मुद्दे असू शकतात?
अनुपमा, Raj Thackeray यांच्या भेटीनंतर मनसेमध्ये आणि Shivsena UBT या दोन्ही पक्षांमध्ये सध्या बैठक सुरू आहेत. काल आपण बघितलं की Shivsena UBTची जिल्हा प्रमुखांची बैठक झाली होती. सगळ्यात महत्त्वाचा जो सूर Shivsena UBT मधून ऐकायला मिळतो आहे तो हाच आहे की विधानसभेपासून धडा घ्या. विधानसभेच्या वेळेस ज्या ज्या चुका झालेल्या होत्या त्या चुका आता महापालिकेच्या वेळेस नको, असा एकच सूर आपल्याला ऐकायला मिळतो आहे. विधानसभेच्या वेळेस जागा वाटपाला अगदी काही जागांवरती शेवटपर्यंत विलंब लागलेला होता, तसा विलंब होता कामा नये. मतदार याद्या वेळीच तपासून घ्या, त्याला विलंब होता कामा नये आणि नंतर मग वेळेवरती तक्रारी करत बसू नका, अशा अर्थाचा आदेश सुद्धा uddhav thackeray यांनी दिलेले आहेत. इतकंच नाही तर सगळ्यात महत्त्वाचा जो प्रश्न आहे की युती की आघाडी हा जो विषय आहे आणि त्याच्यामुळे जर तुम्हाला विलंब करावा असं वाटत असेल तर त्या भानगडीत पडू नका. युतीचा निर्णय हा योग्य वेळी होईल हे मागे सुद्धा uddhav thackeray यांनी सांगितलेलं आहे. मात्र स्थानिक पातळीवरती आपली ताकद किती आहे ती आजमावा आणि त्या ठिकाणी युती की आघाडी याविषयी आपापली मतं मांडा असं सुद्धा uddhav thackeray यांनी जिल्हा प्रमुखांना सांगितलेलं आहे. आज आमदार खासदारांची बैठक आहे, त्यामुळे निश्चितपणे युती की आघाडी या संदर्भाने आज सुद्धा पुन्हा एकदा Shivsena UBT मध्ये चर्चा होईल. त्यावेळेस uddhav thackeray आमदार खासदारांना काही विशेष आदेश देत आहेत का हे बघणं सुद्धा महत्त्वाचं आहे. मात्र त्यापूर्वी एक स्पष्ट जी अधोरेखित करण्याजोगी गोष्ट आहे Shivsena UBTतली ती म्हणजे Shivsena आता विधानसभेमध्ये जे काही घडलं त्यापासून धडा घेऊ पाहते आहे.
हं.
विधानसभेमध्ये ज्या चुका झालेल्या आहेत त्या होऊ नयेत. अगदी जागा वाटपाचा जो निर्णय शेवटपर्यंत काही जागांमध्ये रखडलेला होता तो ताणला जाऊ नये या संदर्भाने आता रणनीती सुरू करा.
होय.
त्याच्यामुळे कोणत्या भागामध्ये कोणाची किती ताकद आहे याविषयीची संपूर्ण माहिती काढा आणि इतकंच नाही तर आपली ताकद सुद्धा किती आहे हे सुद्धा प्रामाणिकपणे तपासा असे आदेश आता uddhav thackeray यांनी दिलेले आहेत. त्यामुळे अर्थातच एकीकडे मनसे आणि Shivsena'च्या एकत्रीकरणाची चर्चा होत असताना, युतीची चर्चा होत असताना, दोन भाऊ एकत्र येण्याची चर्चा होत असताना दुसरीकडे मात्र Shivsena UBT ही झटून कामाला लागलेली आपल्याला बघायला मिळते.
हं. निश्चितच, त्यामुळे आज या बैठकीमध्ये काय काय नेमके महत्त्वाचे मुद्दे पुढे येतात हे बघणं खूप महत्त्वाचं ठरणार आहे. मनशी, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी. मनशी पाठक आमच्या प्रतिनिधी आपल्याबरोबर होत्या.
Zee चोवीस तास.